दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण पहिल्यांदा बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटका द्या, हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतोय. बंधू भगिनी मातानो, आता परवाशी इथं एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं, पिल्लू पेगनी काय म्हणतात त्याला, पेगमीन, आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी गुंडागिरी संपून टाकणार आहे, कोण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लादीवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार, पुन्हा शिवसेना भाजप राष्ट्रवादी आरपीआयची सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करत आहे शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेन किंवा मी होम मिनिस्टर नसेन तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पहिल्यांदा काम देतोय. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण पहिल्यांदा बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटका द्या, हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतोय. याला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय, आपण कोण आहोत? मी रामदासभाईंना काका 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 म्हणत होतो. अरे गदड्या, मला काका म्हणत होतास ना, मग माझ्या पाठीत खंजूक बसलास, बाप मुख्यमंत्री आणि माझं खातं घेऊन बसलास, तुला लाज वाटली नाही? रामदास कदमच्या पाठीत खंजूक बसला, गद्दार तू, आणि इथे येऊन सांगतोस योगेश कदमनी गद्दारी केली. अरे मी मरेपर्यंत जिवंत असेपर्यंत या दापोली मतदारसंघातल्या शिवसैनिकांचे आभार मी विसरणार नाही. तुम्ही जे योगेश दादावरती प्रेम केलं त्याला एकाकी पाडून कायमचा संपवण्याचा प्रयत्न हा आदित्य आणि उद्धवनी केला होता, पण माझ्या या सगळ्या शिवसैनिकांनी पाठिंबा दिला योगेशला आणि म्हणून आज योगेश दादा इथं उभा आहे. मी जगात पहिल्यांदा पाहिलं शिंदे साहेब तटकरेजी, पहिल्यांदा पाहिलं आपल्याच आमदाराला आपलाच नेता संपवतोय, हे मी पहिल्यांदा उदाहरण पाहिलं, पहिल्यांदा पाहिलं. असं कधी घडलं नव्हतं, असं कधी घडलं नव्हतं. आणि म्हणून 40 आमदार गेले, का गेले? खोके खोके खोके, ओके ओके, 50 ओके. अरे उद्धव ठाकरे, तुला एवढंच सांगतोय, एवढंच तुला सांगतोय, पुन्हा एकदा तुझ्यात हिंमत असेल एका आमदारांनी एक खोका घेतला म्हणून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला येशील काय? एवढं बोलल्यानंतर शिंदे साहेब थोडी चूप, फक्त बदनाम करायचं काम चाललं होतं 40 आमदारांना, पण 40 आमदारांना संपून टाकायचं ह्याचं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून याला काय नाही. केदार साठे साहेब, आपल्या नातूची चूक नाही आहे, याला मुख्यमंत्री व्हायचं होतं, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि उद्धव ठाकरेंनी मला पाडलं गुहागरमध्ये 2009 मध्ये. हे वास्तव आहे, मी जबाबदारीने बोलतोय. याला स्वप्न होत आहे, दिवसा स्वप्न बघतोय. अरे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यासारख्या एकनाथ शिंदेसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, आमदार बनवलं, नामदार बनवलं, नेता बनवलं. आणि उद्धव तू काय केलंस? स्वतःच खुश जाऊन बसलास. आज रिमोट कंट्रोल तुझ्या हातामध्ये ठेवला असतास ना, शिवसेना फुटली नसती, शिवसेना फुटली नसती. तुझ्या मुख्यमंत्र्याच्या हव्यासापोटी शिवसेना फोडण्याचं पाप तू केलंयस. होय, तू केलंयस पाप. आज काय काय अवस्था काय, आज अवस्था काय? आज उद्धव ठाकरेची शिवसेना आहे, ती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे का? ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, अरे बाबानो, ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं मी दुकान माझं बंद करून टाकेन. काय झालं? हा बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री बनण्यासाठी, अरे शिवसेना भाजपा युती कितीतरी वर्षापासून शिवसेना प्रमुख केली. आज महाजन साहेब नाही आहेत, मुंडे साहेब नाही आहेत. मी साक्षीदार आहे, अनेक मिटिंगचा अनेक सभांचा मी साक्षीदार आहे. मुंडे साहेबांनी सांगावं, महाजन साहेबांनी सांगावं आणि बाळासाहेबांनी ते ऐकावं, बाळासाहेबांनी ते ऐकावं. अशी युतीमध्ये आपण निवडणूक लढलो. एका बाजूला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला बाळासाहेबांचा फोटो, आणि आम्ही निवडणूक लढलो आणि हा लहान एक माणूस युतीमध्ये निवडून आला आणि काँग्रेसमध्ये गेला. गद्दारी केली कोणी? उद्धव ठाकरे गद्दारी.